भिमानगर येथील नागरिक आणि विद्यार्थ्यांना नियमाप्रमाणे ST बसची सेवा मिळावी, युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आदित्य जाधव यांची खासदार मोहिते पाटलांकडे मागणी. माढा तालुक्यातील भीमानगर आणि रांजणी या गावातून इंदापूर येथे शिकण्यासाठी जात असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या खूप मोठी असून दोन्ही गावची लोकसंख्या साधारणपणे 4000च्या आसपास आहे. परिणामी विद्यार्थ्यांबरोबरच ST बसने प्रवास करणारे नागरिकही मोठ्या प्रमाणावर आहेत. त्याचबरोबर भीमानगर येथे उजनी धरण व्यवस्थापनाचे मुख्य व्यवस्थापन कार्यालय, उपविभागीय कार्यालय, सीना-माढा उपसा सिंचनचे कार्यालय आणि पाटबंधारे विभागाची वसाहत देखील आहे. या सर्व बाबींचा विचार करून प्रशासनाने सोलापूर विभागातील सर्व ST बस सेवा भीमानगर चौक येथे अधिकृत थांबा दिलेला होता. परंतु अलीकडच्या बऱ्याच वर्षात बहुतांश चालक आणि वाहक यांच्याकडून बिनदिक्कतपणे भीमानगरला स्टॉप नाही असं सांगितलं जातं. या सर्व प्रकारचा नागरिकांना, खास करून विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागत असून या प्रश्नी माढा तालुका युवक काँग्रेसचे अध्यक्ष आदित्य जाधव यांनी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांची भेट घेत लेखी निवेदन देऊन सविस्तरपणे प्रश्न मांडलाय. यावर रांजणी भीमानगर येथील नागरिक, कर्मचारी, विद्यार्थी यांची गैरसोय दूर करण्याकरता खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी तातडीने कुर्डवाडी आगार प्रमुखांना भीमानगर येथे सर्व ST buses यांना थांबा देण्याचे लेखी आदेश दिलेले आहेत. यावर आगार प्रशासनाने पूर्ण कार्यक्षमतेने लक्ष घालून पुढील कार्यवाही करावी, तसेच भविष्यात जैसे ते परिस्थिती उद्भवू नये अशी अपेक्षा आदित्य जाधव यांनी व्यक्त केलेली आहे.